नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आ काना आकाराचे शब्द वाचणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. यादव, राखण, राघव, रावण, रागात, रानात, राबता, रायता, राजाला, लावण, लाजरा, वागर, वाचन, वाजत, वाजप, वाटप, वाढव, वादळ, वानर, वापर, वामन, वायर, वावर, वाहन, वाठार, वाकडा, वाजवा, वाढवा, वानवा, वापरा, वावडा, वाहवा, वाळवा, वापर, श्यामल, श्यामला, शारदा, साखर, सागर, सादर, साधन, साबण, सारण, सावज, सावध, साक्षर, सामान, साक्षात, साधना, सापळा, सामना, सारखा, सासरा, सातारा, हाकल, हालव, हासव, हातात, हादगा, हादरा, हालवा, हावरा, हासरा, ज्ञानदा, आगमन, आठवण, आमरण, आरगड, आसपास, आरामात, आठवडा, आटपाट, आरपार, आरमार, आसपास, आराधना, काटवट, कामगार, कारभार, कारावास, कालपट, कालवड, कालवण, काळपट, कालवड, कालवण, काळवाट, खाडकन, खानावळ, खाडखाड, गावकर, घातपात, घायपात, चाकवत, छापामार, छान छान छानदार, छाटताना, छापताना, जागरण, जायगाव, जायफळ, जाता जाता, झाडावर, झाडाजवळ.
धन्यवाद.